यात्रा निघणार आहेत त्या टायमाला निवेदन द्यायचे का आता महाराष्ट्रात यात्रा तुम्ही काढणार आहेत तर मग ह्या रोडवर त्रास होणार आहे आम्हाला रहदारीला त्रास होणार आहे आमचे मुलं शाळेत जाणार आहेत जातीय कोणती तरी यात्रा निघणार आहे आता त्या यात्रेमुळे होणार आहे तुम्ही रद्द करणार आहे का तुम्ही ती रद्द करणार आहे का मग म्हणजे असं नसतं मी सन्मान केलेला आहे आचार शेतेचा कायद्याचा म्हणून मी चारचं पुढे ढकललं आठ जूनला आता तुम्ही विनाकारण वेटीस धरायला लागल्यात गोरगरीबांना आता नाकारायचं काही कारणच नाही आता पुन्हा उपोषण सरकारनं शिंदे साहेबांनी गृहमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या सोयऱ्यांची आध्यादेश काढलेला ती आधी सूचना तिची अंमलबजावणी तात्काळ लगेच करण्यात यावी यासाठी हे आमरण उपोषण सुरू आहे त्यासाठी हे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे मराठा आणि कुणबीए कचे हा कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आ, आधाराची गरज लागते तर सत्तावन्न लाख नोंदी सापडले आल्या तोही कायदा तुम्ही पारित करू शकता तुम्ही फडणवीस साहेबांनी आणि साहेबांनी सांगितलं होतं केसेस वापस घेऊ वापस न घेण्याऐवजी हो महाराष्ट्रातल्या लाखो मराठ्यांच्या पोरांवरती केसेस दाखल केल्यात विनाकारण त्याही मागे घेण्यात है यावं हैदराबादचं गॅजेट लागू करण्यात यावं सातारा गव्हर्नमेंट बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करावं अनेक जे जे विषय आमचे त्याच्यात ठरलेले ते लेखी स्वरूपाचे सरकारकडं ते तातडीनं करावेत आमचं काय म्हणणं नाही आम्हाला राजकारणात राजकारणात जायचं नाही आमच्या आम्हाला द्या हेच मराठ्यांचे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील माझ्या शब्दाचा अर्थ समजून घ्या सरकार असाल तर मला राजकारणाकडे जायचं नाही हेच मराठ्यांचे लोक तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नसतील पण आमचा आम्हाला द्या मला आणि माझ्या मराठा समाजाला राजकारणात जायचं नाही परवानगी न देणं हा सरकारच्या शंभर टक्के निवेदन देणार आला दोष देऊन उपयोगच नाही त्यांनीच घडून आणलं हे षडयंत्र दहा महिने का नाही दिलं दहा महिने का नाही दिलं हे सरकारचं षडयंत्र आहे सरकारलाच आंदोलन मुडीत काढायचं आहे गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब मराठ्या मोठं होऊ द्यायचं नाही हे त्यांचं स्वप्न आहे हे त्यांनीच केलं पोलीस सोसायटीमध्ये तीनशे पोलिसांचा बंदोबस्त आहे राईट कंट्रोल म्हणजे दंगा नियंत्रण पद्धत आहे एस आर पी एफच्या चार तुकड्या तैनात आहे जालन्याच्यावर दीडशेवर पोलीस आहे खूप जास्त बंदोबस्त आहे कसं बसत बंदोबस्त लावला असेल त्यांनी कारण कधी बी शंका घ्यायची नसती किंवा प्रत्येक वेळेस आरोप म्हणून करायचा नसतो ते त्यांच्या लक्षात आलं असेल आजूबाजूच्या गावच्या लोकांना निवेदनं दिले जाणून बुजून निवेदन देणारे बी कोण आहेत ही महाराष्ट्राला अमाय झालं आहे आणि सगळ्यांनाच माहीत झालं निवेदन देणारे कोण आहेत त्याच्यामुळं त्यांना वाटलं ला असेल इथं जाते दंगल ते करतील जाते तेड निर्माण करतील म्हणून गावाच्या सुरक्षेसाठी लावला असं असा अंदाज आहे नसतं मग आम्हाला डॉक्टर लावले असतील दोन्हीपैकी एक काहीतरी एक यात्रेचा विषय तुम्ही नाही नुसता यात्राच नाही बघा मी परवावी सांगितलं होतं की अंबर तहसीलला कडक आचारसहीत ओपेशन सुरू होत कडक आचारसहीत मग ते कसं काय चाललं मी देवाश साहेबाला विचारलं की मग आम्हालाच का आचारसंहितेचं कारण कित्येक तरी सुरू होते मग आता मी त्यांना एक उदाहरण दिलं समजा आता आंबड तहसील समोर जर अपोजिशन बसलं किंवा आंदोलन बसलं एखादं तर आंबडच्या जनतेनं येऊन म्हणायचं का इथं हे बसल्यामुळे आम्हाला रहदारी त्रास होतो जाते तेढ निर्माण होईल मग आम्ही हे लोक ही तहशील उचलून पुढे द्यायची का दुसऱ्याकडे दुसऱ्या जिल्ह्यात एखाद्या तिकडे हिंगोली लिहून ठेवायची का असं चालतं का समजा एखाद्याचं दुकान आहे मोठं किंवा एखाद्याचं बी भरण्याचं दुकान आहे मोठं किंवा अनेक अनेक काही दवाखाने आहेत काही पण आहे पेट्रोल पंप येतं मग आम्ही जर म्हणलो त्या या लय रहदारी होती माझं हे निवेदन आहे आणि तुम्ही काय करा याच्यामुळं लय त्रास होतो आम्हाला जीवनात येता जाताना जाते तेड बी निर्माण होईल आणि यामुळं आम्हाला खूप त्रास होतो रहदारीला आमचे विद्यार्थी शाळेत जायला त्रास होतो तर मग ते उचलणार आहेत का तिथून ती वस्तू आम्ही सांगितलेली आता उद्या मोदी साहेब शपथविधी घेणार मी निवेदन पाठवतोय त्यांनी शपथविधी घेऊ नये त्याच्यामुळे जनतेला खूप त्रास होतो मग घेणार नाहीत का ते असं नसतं हो असं नसतं हा मग आता निवेदन देणारे कोण आहेत जाती येते आम्ही अगोदर शांततेत इथं बसलो आमच्यावर हल्ला झाला आम्ही काही केलं का नाही केलं आम्ही इथं त्याच्यानंतर हल्ल्याच्या नंतर इथं शांततेत बसलो इथं शांततेत बसल्याच्या नंतर महाराष्ट्रात सभा सुरू झाल्या ती जाती जातीवाद नाही का तेव्हा जातीवाद नाही का बरं हे जाऊ द्या मी वीस वर्षापूर्वी नव्हतो आता आहे माधव पॅटर्न कसं काय आला मराठा क्रांती मोर्चे निघाले त्यावेळेस प्र प्रति कसं काय काढले याला काय म्हणायचे आम्ही कुठे काय म्हणलो आधी तुम्हीच जाती तेढ निर्माण करा आता आम्ही इथं जसायला आता निवेदन तुम्ही दिले आता त्याला जातीवादी म्हणतात काय म्हणतात त्याला काय म्हणते आम्ही कुठे जातीवाद केला तुम्ही ओपोजिशनला बसलात आम्ही म्हणून लोक बसू नका तुम्ही आंदोलनाला बसलात आम्ही म्हणून लोक बसू नका तुमचा अधिकार आहे तसा मला आज मी यासाठी बसलोय की मला घटनेनं अधिकार दिलेला आहे लोकशाही शांततेत आंदोलन करण्याचा याच्यापेक्षा शांततेचं आंदोलन दुसरं असू शकत नाही त्या जोरावर बसलो आहे मी आज यांनी नाकारलं हे चालवते कायदा म्हणून यांनी काही करावं गैरवापर करावा ते मी ऐकून घेत नसतो मी ऐकलं ना आधी चार तारखेला ते मला आचारसंहिता आहे आपण त्याचा सन्मान केला आचारसंहिेचा कायद्यात सन्मान केला आठ लाख आता काय प्रॉब्लेम आहे तहसीलदार येऊन म्हणतील तुम्ही एक निवेदन द्या काय अडचण नाही आता काय अडचण नसणारी व्हायला तुम्ही नाकारता याचा अर्थ ठरून नाही का केलं तुम्ही तसं पाहिलं तर हे उपोषण स्थगित केलेलं स्थगितीला परवानगीची गरज नाही आम्ही पुन्हा सुरू करतो स्थगित केलेलं परंतु मी इमानदार आहे त्यामुळे मी प्रत्येक देत असतो तसं दिलं आणि आता तुम्ही नाकार ना म्हणणार असं कोणतं गोरगरीब हा कायदा काय गोरगरीबाचे मुनकर फायदे असं की नाही त्यांना न्याय देण्यासाठी हो सुरू झालं तुम्ही जे सहा महिने सलग आंदोलन केलं त्या आंदोलनाचा परिणाम हा लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आला प्रत्यक्ष प्रत्यक्ष ठिकाणी असेल तो मतदाराने दाखवून दिला ती भीती आता विधानसभेच्या तोंडावर सरकारला वाटत होतं का नाही नाही मग आम्ही काय सांगतोय की आम्हाला राजकारणात जायचं नाही मला नाही माझ्या समाजाला एवढीच वेळ आम्ही सांगितलं तुम्हाला तुम्हाला जर एवढं कळालंय आता असं होत आहे तर आम्ही सांगतोय ना उपोषणला बसलो तर आम्ही रक्त जाळायला लागलो तर आम्ही मग सत्तेकडेच प्रचार सुरू केला असता ना उगची उगत आम्हाला त्या राजकारणात जायचंच नाही आम्ही त्यांना सांगतानाच सांगतो की आम्हाला राजकारणात जायचं नाही मला नाही माझ्या समाजाला आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय मार्गी काढा हे म्हणणं आहे आम्ही आता या उपोषणाच्या मागच्या उपोषणाच्या वेळेस तुम्ही सलग एकवीस दिवस बावीस दिवस उपोषण केलेलं होतं त्यावेळेस पाणी किंवा औषध घ्यायला तयार नव्हतं यावेळेस त्याचं स्वरूप कसं असेल या उपोषणा सगळं बंद कडक उपोषण स्वरूप करायचं ना समाजासाठी जीव राखून काय करायचं हातचा राखून कशामुळं करायचं जे काय करायचं ते मोकळ्या मनाने करायचं स्पष्ट करायचं आणि धाडसानं करायचं आणि मी काय चूक नाही करत मी कायद्याचा सन्मान केला होता आता त्यांनी कायद्याचा सन्मान केला नाही शासनानं आणि प्रशासनानं त्याच्यामुळे माझी जबाबदारी नाही कायदे करण्यात जे कायदा चालवते त्यांनी गैरवापर करून चालवण्यासाठी त्यांना ते जबाब नाही सत्तावीस जानेवारी रोजी तुम्हाला पत्र दिलं होतं सगळे सोयरेच्या अध्यक्ष देश, आदेशासंदर्भात कायद्या एक महिनाभरामध्ये ते पूर्ण होईल वीस दिवसानंतर ते पूर्ण होईल सांगितलं होतं त्यानंतर ते होऊ शकलं नाही पण त्यावर असं सांगितलं जातं की त्याच्या ज्या आक्षेप सुनावण्या जे काही आहेत त्यावर काम सुरू आहे आणि ते काम झाल्यानंतर याचं कायद्यात रूपांतर होईल अशीच माहिती मिळते आहे आता पाच महिने झाले ना याच्यापेक्षा किती वेळ द्यायचा पाच महिने साधा वेळ आहे का पाच महिने म्हणजे थोडा वेळ नाही ना याच्यापेक्षा किती द्यायचं आणि बघायचं का नाही सरकारचं काम असतं आधी सूचना त्याच्यावर हरकत्या आल्यात का बघायच्या आहेत का नाही बघायचे सरकारचं काम असतं आता तुम्ही एक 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 बसताना सापडीत तिकच येईल आमचे पोरं काय मारायचे का शिक्षणापासून आणि नोकरीपासून तुमच्या तिसऱ्या उपोषणाच्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तुमच्याशी सपोर्टिव्ह होते ते तुमच्या मागण्यांकडे विशेष सकारात्मक लक्ष द्यायचे पण तुमचा सातत्यानं फडणवीस यांच्या विरोधात आक्षेप होता त्यांच्याविरोधात तुमची उपोषण सुद्धा त्या काळात लागलेलं होतं त्यांच्या विरोधामुळे आत्ता आत्ता या क्षणाला शिंदे यांच्यावर तुमचा अजून विश्वास आहे ते काहीतर सकारात्मक या आंदोलनाकडे उपोषणाकडे पाहते मुख्यमंत्री येते त्यांच्यावर विश्वास असणारच ना करे शेवटी जनता आहे आम आम्ही आणि फडणवीस साहेबाचा तुम्ही विषय घेतला तर फडणवीस साहेब आमचे शत्रू नाही आहेत किंवा आम्ही त्यांना काही विरोधक मानलेला नाही आहे बोल ते बोलले तर आम्ही बोललेलो त्याच्यामुळं त्यांनीही दखल घेतली पाहिजे त्यांनीही प्रश्न मार्गी काढला पाहिजे ते काढतच नाहीत ते लोक फोडणार काड्या करणार मग समाजाची नाराजी तर त्यांच्या अंगावर येणारच ना पण त्यांनी इथून तरी शिंदे साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांनी तातडीनं आमचा विषय मार्गी ताडावा हेच मराठी त्यांना डोक्यावर घेऊन पाटील असंही बोललं जातं की तुम्ही बीजेपी विरोधी आहात बीजेपीचे जे काही खासदार आहेत तुम्ही पाडण्याचा सुरुवात असंही महाराष्ट्रातून त्याला काय त्याला नाविला त्याला कोण काय बोलावं जसं त्याचा अधिकारी ते बोलणारा नाही घेण्यात आम्ही आम्ही आमच्या प्रश्नावरती ठाम आहेत आम्हाला गोरगरिबांचे मराठीचे लोक मोठे करायचे लिबर मोठे करायचे बोलणारा भरणाऱ्यासाठी नाही मी पण त्यावेळेस आपण सोडलं चुकला कोणी आपण सोडत त्यामुळं ते कोणी असू पण शेवटी ते मुख्यमंत्री आहेत त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचा त्यांच्यावरच विश्वास ठेवा लागणार आहे तर सामचा पण आहे की ते मार्ग शंभर टक्के शिंदे याच्यात मार्ग काढतील आणि फडणवीस साहेबांसुद्धा आवाहन करतोय ना ते काय प्रॉब्लेम होतोय बघा तुम्हाला खरं सांगतो मी आम्ही आव्हान केलं की ते जाणून बुजून टाळल्यासारखं करते आणि आम्ही नाही घेतलं ना की मग ती म्हणते मला विचारित नाहीत काय होतं ज्यावेळेस समाज विचारतो त्यावेळेस तुम्हाला पुढं व्हायला काय होतं त्यावेळेस टाटून बसा समाजाने विचारला आता आपण काय म्हणतोय कालपासून की फडवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी स्वतःहून पुढं होऊन हा विषय मार्गे काढावा हा समाज तुम्हाला डोकेल घेऊन नाच आपण असं म्हणल्यावर नाही येणार ते लोकांची नाराजी लई वाढ मग म्हणणार तवा सगळं हातातून गेला असतं मग येऊन का करता आम्हाला राजकारण नाही करायचं म्हणतोय आम्ही आमची भाषाच कळती का आम्हाला मला नाही करायचं माझ्या समाजाला पण नाही करायचं तुम्ही आमचं ठरलेलं द्या मराठ्यांना विरोध मराठ्याचा विरोध करण्याचं कारणच नाही उशिरा उशिरा मी दिलं काय समधे प्रमुख घेत ते कोणतेचं काय समधे ते प्रमुख आहेत कारण उशिरा लक्ष दिल्यामुळे त्यांचं नुकसान होतं असं तुम्ही बोलला लोकसभेला त्यांनी त्याचं केलं आता विधानसभेला तरी त्यांनी तसं करून लक्ष द्यावं आणि मागणी मान्य करावं नाही नाही मी राजकारणाबद्दल नाही बोललो ते शब्द की बघा मग आता एवढे निकाल लागलेत एवढं वातावरण गरम आहे याच्यात तर कोणत उपसेन ला बसणार नाही राव कोणी म्हणा स्वतः आता ध्यान मोकळे व्हा काय मग पळायचे यांच्या मला नाही जायचं त्याचं मन मी रक्त जाळायला लागलोय मी सावध करायला लागलोय पहिला आंदोलन संदेश आहे तसा की सावध करायला की मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही आमचं ध्येय मराठा आरक्षण आमचं ठरलेलं आरक्षण आम्हाला द्या हे लोक तुम्हाला डोकर घेऊन नसतील याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय नाही मग दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार महाराष्ट्रात देणार सगळ्या जाती धर्माचे मग मात्र मग ना फुटानी निघत त्याला माझा नावी लाज मग मी म्हणतोय गरीबाला त्रास देऊ नका गोर गरिबारावर मला नाविरोधानं देणारं मग बनावं लागणार त्याला जबाबदार तुम्हीच असणार आहे आणि तुमच्या भाजपमधल्या सत्ताधाऱ्यातले जेवढे आमदार आहेत त्यांनाही सांगतो तुमच्या नेत्याला जाऊन सांगा त्यांचं ठरलेलं द्या नसतात तुम्हाला बोलायला जागा राहणार नाही मी राजकारण करतोय काय करतोय म्हणून तुमच्या नेत्याकडे जाऊन ठरलेलं द्यायचं सांगा परत बोंबलू नका ते आमदार आमदार मध्ये बोंबलत असते फक्त भाजपच काय इतर पक्षाचे काय मग घेतले नाव होते दोन तीन भाजप शिवसेना म्हणलं ना सगळेच म्हणतोय ना मी काय विरोधी पक्षावले जा हां बस का पण आमचं आम्हाला आम्हाला राजकारणात नाही यायचं पण या उपोषणात तो प्रश्न भेटू लोकसभेत मोठा असेल मी स्वतःच जाणार त्याच्या मी स्वतः नाव घेऊ पाडिनार पाडणार नाही राजकारणात आपण नाही जाणार उभा नाही राहणार गोर देणारा बनणार सगळ्या जाती धर्माच्या लोकांना देणारा बनवणार मराठा ताकदीनं उभा राहणार त्यांच्या पाठीशी मग कोणत्या जातीचा उमेदवार असेल विधानसभेच्या तोंड हे शेवटचे उपोषण असेल आणि याच उपोषणावर सरकार निर्णय घ्यावा नाहीतर तुम्ही राजकारणात म्हणजे तुम्ही राजकारण म्हणजे तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार नाही नाही मग पर्याय काय आमच्या पुढं आम्ही उपोषणाला बसून तुम्हाला सावध करावंच की द्या तुम्ही देत नसान तर आमच्या पुढं पर्याय काय मग मग पर्याय काय स्वतंत्र थेट बघा आता आमचे दार तो दारात तो उघडत नाही कुठं सरकारला चर्चा लताना बघ नाही बघा आता हे आंदोलन आहे दरवाजे तर चर्चेचे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुम्ही लढवणार आहे मात्र पक्ष स्थापन करणार आहेत की मग आघाडी असणार आहे किंवा काय नाही नाही ते आता कसं ते पुढे सांग काय काय रात करणार सांगत नसते जून सत्तावीस शिकविले मला दोन हजार तेवीस रोजी तुम्हाला पत्र दिलं होतं आणि त्यावेळेस मुख्यमंत्री असं म्हणाले होते की आता विशेष मार्गी लागलेला लागलाय पण मग आम्हाला आणखी प्रमाणपत्र मिळाणार ना सगळ्या सोयऱ्याला ज्या नोंदी मिळाल्या त्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांच्या नोंदी नाहीत त्यांना प्रमाणपत्र मिळत नाहीत सगळ्या स्वरीची अंमलबजावणी होऊन आम्हाला त्यातून एक पत्र बघायचंय चला मराठ्यांचा हट्ट जो आहे माग जी मागणी आहे हक्काची ती मिळाली आता अमलब्ज घेतलाय काय नाही फॉलोअप देण्याचं काम माहिती देण्याचं काम सरकारचं असतं त्यांनी दिली नाही आणि हे बघा पाच पाच महिने किती हरकत आला तरी पाच पाच महिने लागत नाही यंत्रणा काय कमी नाही कर्मचारी काय त्यांच्याकडे कमी नाहीत असं काय नाही यंत्रणा भरपूर आहे आहे की नाही का टाळाटाळी करायची हे त्यांच्यावर असतं त्याच्यामुळं आम्ही पाच महिन्याचा वेळ दिलेला आहे चार पाच महिने झाले त्याला आता वेळ देऊ शकत नाही का आता हा पावसाळाचा पेरणीचा काळ आहे कामाचा काळ आहे अशा स्थितीमध्ये लोक इकडे येऊ शकत नाहीत असं चित्र आहे त्यांना तुमचं आव्हान काय मी तीन दिवसावरहीच केलं आव्हान आजच नाही एकाही मराठ्यांनी इकडं आंतरवालीकडे यायचं नाही आपली उपजीविका ही शेतावर भागती आपण त्याच्यावर वर्षभर जगतोय आपल्या आधी पेरणी करायची सगळे कामं करायच्या मग इकडे यायचं मी आहे इकडे आता मराठी एक आहेत का नाहीत किंवा उभ्या जगानं बघितल्यात त्याच्यामुळे काही गर्दी करायची गरज नाही एकजूट दाखवायची गरज नाही सगळ्याला आधी वाटत होतं मराठ्यांचं एकजुटीचं किंवा सभेचं रूपांतर मतात होणार नाही त्याच्यामुळे ते झालेलं आहे त्यामुळे इकडं आल्यानेच गर्दी एकजुटी असं थोडंच आहे काय गरज नाही काम सोडून येऊ नका मी एकटा पठ्ठ्या तुमचा मुलगा म्हणून इथं लढायला तयार एक आवाहन केलं होतं की उमेदवाराला तुम्ही दिला नव्हता पाठिंबा मी काय वाईट केलं मी काय वाईट केलं मी समाजाच्या लेकरासाठी त्यांची लेकरं मराठ्यांचे मोठी व्हावीत म्हणून लढतोय मरायला तयार मी काय वाट करतो ते मला मुलगा मानणारच ना माझा समाज त्यामुळे फक्त माझं काम जे होतं ते मी त्यांना सांगितलंय की तुम्ही इकडे यायचं नाही शांततेत राहायचे जे येतील ते याचा अर्थ असा नाही की तुम्ही येऊच नका कामं बुडवून यायचं नाही कुणी आपली शेत आधी बघायचं कारण ह्या आरक्षणामुळे समाज मोठा होणार आहे शेतामुळे पण होणार आहे इकडं एक इकडून वर जायचं आणि एक एकूण खाली असं असं व्हायला नको दोन्ही बाजू आपल्याला सांभाळायचं आरक्षण पण मिळवायचंय आणि शेती पण कसायची शेती पण पिकवायची नाही नाही काहीच नाही करायचं गावागावात महाराष्ट्रभर आपण कुठलाच प्रोग्राम दिलेला नाही आंदोलनाचा कोणताच कोणताच प्रोग्राम दिलेला नाही त्याच्यामुळं गावोगावात कोणती आंदोलन नसणार आहेत कामाचे दिवस आहेत ना कोणचे नसणार आहेत तर काहीच नसणार जे येतील कामं संपल्याच्या नंतर ते इथे येतील भेटतील आशीर्वाद देतील आणि पुन्हा वापस येतील कारण पावसाचे दिवस आहेत इथं पण चिखले भरपूर त्यामुळे त्यांची गैरसोय वैद नाही येऊन जाऊन करू शकते सर तुम्ही आत्तापर्यंत टप्प्यात उपोषण केलेलं आहे म्हणजे प्रत्येक उपोषणातले तुम्ही टप्पे पाडलेले होते या दोन दिवसानंतर असं करणार तीन दिवसानंतर आम्ही पाहिलं या उपोषण जे आहे यातला काही टप्पा आहे का नाही नाही एक पण टप्पा आहे एकही टप्पा दिला नाही आपण प्रोग्राम दिलेला नाही राज्याला आंदोलनाचा कारण आपल्याला आंदोलन करायचंच नाही आहे कारण शेतीचे काम आहेत सगळ्या शेतीचं वाटलं होईल तिकडे सगळे शेती पडत पडत त्यामुळे आपण काम करायचे इथं मी खंबीर आहे आता त्याची काही काळजी करायची गरज नाही काम संपल्याशिवाय इकडे कोणी यायचं नाही त्याचा अर्थ वेगळा कोणी काढायची गरज नाही की मी येऊ नका म्हणतो असं नाही काम बुडून यायचं काळ झाला कुठलाही अपडेट तुम्हाला आलेला नाही बिटविन सरकारचं कोणी तुम्हाला भेटलंय का माहिती अपडेट दिली आहे का किंवा सरकारने तुमच्याशी संपर्क करावा संपर्क करायला मी कुठं नाकारलंय का, ना का सरकारने येऊ नये चर्चा करू नये आंतरवालीत येऊ नये असं मी कधीच म्हणलो नाही की त्यांची जबाबदारी त्यांची जबाबदारी कायदा सुव्यवस्था बिघडू नये ही सरकारची जबाबदारी प्रशासनाची आंदोलकाची भेट घेणं चर्चा करणं त्यांच्या मागण्या देतोय ही करणं ही चर्चा करण्याची जबाबदारी त्यांची जनतेची नाही जनता ही त्यांची असती पण ते आता जर राजकारण करायला लागले आंदोलनात तर त्यांना फटका दबासणारच चलो धन्यवाद या, या एक एक प्रश्न असा आहे की जानेवारीमध्ये तुमच्या उपोषणाच्या वेळेस उच्चतंत्र शिक्षण मंत्र्यांनी एक पत्र काढलं होतं की मुलींना के जी टू पी जी शिक्षण फ्री त्या संदर्भातला अजून कुठलाही निर्णय झाला दिसत नाही आता प्रवेश सुरू झालेले आहे त्यावर तुम्ही काही एक दोन महिने मुली बोलला होता हो मी मागेही सांगितलं होतं पण वरून निरोप होतात तसा आहे की ॲडमिशन सुरू झाल्याच्या नंतर मुलीला मोफत शिक्षण दिलं जाईल सरकारने ते सुरू केलं नसलं तर सरकारला विनंती आहे की तुम्ही जो तु जे आर काढलेला आहे तो लागू करा त्याची अंमलबजावणी तातडीनं करा आणि मुलींना सगळं शिक्षण जे आपण मोफत ठरवलेलं आहे ते शिक्षण मोफत देण्यासाठी सुरू करा आणि याच्याच बरोबर जे ए सी बी सीतून पोरांनी फॉर्म भरलेले आहेत नोकर भरतीसाठी शिक्षणासाठी तर ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांना ए सी बी सी सोडून कुणबीमध्ये म्हणजे ओबीसीमध्ये फॉर्म भरता आला पाहिजे की ऑप्शन खुला करा तो बंद केलेला आहे ज्यांनी ई सी बी सीत फॉर्म भरले त्यांना ई सी बी सीतच राहा म्हणते तुझ्याकडे प्रमाणपत्र असलं तरी त्याचा हो उपयोग घेता येणार नाही असं म्हणते तसं सरकारला माझी विनंती तसं होता कामा नाही त्यांनी जर ई सी बी सीतून फॉर्म भरला असला किंवा ईडब्ल्यूसमधून भरला असला तरीही त्याच्याकडं जर प्रमाणपत्र असलं कुणबीचं ओबीसी तर त्याला ते दोन्ही ऑप्शन सोडून कुणबीत येण्याचं ओबीसीत येण्याचं ऑप्शन खुलं करा हे मी जाहीरपणानं सरकारला विनंती करून सांगतोय कारण त्याशिवाय पर्याय नाही आणि जे प्रमाणपत्र नोंदी आहेत ज्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांनाही तातडीनं प्रमाणपत्र लवकर द्या कारण ते थांबून धरले सगळे प्रमाणपत्र बऱ्याच जागेवर थांबून धरले आता मुलाला शिक्षणाला लागणार आहेत ते प्रमाणपत्र त्यांना वापस दिले जा त्यांना दिले जात नाहीत तातडीनं ते ताबडतोब त्याचा सगळ्या काय तुम्हाला सर्वे करायचं आहे काय म्हणते ते सगळं करून ताबडतोब द्या बंद केलेली ते सुरू करा सगळ्या काळामध्ये आता शंभर टक्केच पुढच्या वाड्यात पुढच्या वाड्यात चालले पण मी बी थांबणार नाही कारण मी सरकारशी ईमांदार नाही राहू शकत समाजाशी ईमदार राहणार त्यामुळे मी ते लावून धरणार मिळेपर्यंत मी करत राहणार नाही आता ह्यावेळेस नावच घेऊ नाही जुळलं तर काय करावं मग त्याला यावेळेस या आता कसं कसं समाजाची फसवणूक केली जाते त्यावेळेस नावच घेऊन सांगू कारण आता आपल्याला नाविला जाणं त्यांनी राजकारणात ढकलले असं म्हणावं लागेल नाही सरकारला मग आता पुन्हा एकदा तशी जनता बघायची असली ना आश्वासनाची फसवणूक करायची नसली तर काहीच नाही नसते एक हाग देऊस तर धन इकडं आणखी नाही वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरवर वर वरा जागा राहणार नाही बघायचं असली तर बघा म्हणा माझ्या एका हाकीवरती आणखी नाही इकडे वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरवर बरा जागाणार असतात निघा म्हणूनच तरच दन काही महाविकास आघाडीतले काही खासदार तुम्हाला भेटायला आलेले होते काल रात्री परवा रात्री आता महाराष्ट्रातले बघा सगळ्यात पक्षाचे ते जागाच शिगिद कोणाला नाही म्हणते या अंतर्वाली इथं आल्याच्या नंतर आम्ही शुभेच्छा देतो सगळ्याच पक्षाच्या जे जे खासदार झाले त्यांना मराठ्यांचं मत पाडलेलं जे ते इमानदारे ते नाही बागलं तर बागलं असं असते काय कायच परंतु सगळ्याच पक्ष त्याला केलंय मराठ्यांनी असं काही कुठे भेदभाव केला आभार आभार मानायला आले होते का ते येऊन भेटतेत आंतरवाली जी भेटतेत मग आता आल्याच्या नंतर आम्ही हाकून देऊ तुमच्यामुळे नाही आणखीन नाही केलं करीन नंतर तुमचं जे खासदार आले त्यांनी तुम्हाला विजय तुम्हाला अर्पण केला बोलतीलच ना मराठी मत काय सगळ्या पक्षातल्या खासदारांना उगत केलंय का मग सगळ्यात पक्षातल्या खासदाराला बोलावं लागलं त्यांनी आता ते ज्याचं त्याचं मोठेपणाचा भाग आहे परंतु मी विराज करणार नाही मी काय केलं नाही मी कोणाला पाडा आमूल नाही बा मी घेता न उकरू नाही ऐकू नाही ती माझ्या समाजाची भावना आहे माझ्याविषयीची मी मुलगा म्हणून त्यांचं काम करतोय महाराष्ट्रातल्या त्यांना वाटतं मी उपोषणाला बसल्याच्यानंतर मी गरजेचं आहे त्यांची ती भावना आहे चांगली बरोबर आहे कारण मी त्यांच्या भावनेचा कदरही करतो पण मायबाप मराठ्यांनो माझ्या पुढे दुसरा खरंच पर्याय नाही आहे आपल्या राजकारणात नको जायचं तो मार्ग नाही आहे म्हणून सरकारला सावध करायला की मी शांततेत उपोषण करतोय माझ्या समाजाचं मला देऊन टाका माझ्या समाजाला चेलिग्रहा आम्हाला मोठे करायचे समाजाची भावना माझ्याविषयी ठीक आहे पण आता त्याला नाविलाजे मी तुमच्याच लेकरासाठी लढतो आहे हे मराठा समाजाला महाराष्ट्राच्या सांगतो आहे एक मेला तरी चालत पण लाखो करोडो लेकरं मराठींचे सुखी झाले पाहिजेत हे स्वप्न घेऊन मी इथं जीवाची बाजी लावून बसलो आहे मी कोणताही आतरे करत नाही आहे परंतु नाविलाजे मी एवढ्या वेळेसच माझ्या समाजाचा शब्द ऐकत नाही आहे समाजाचं म्हणणं आहे मी उपोषण करू नये परंतु मला नाविलाजे मी आपल्याच समाजातील लेकरं मोठे व्हावेत म्हणून आम्हाला उपोषणाला बसतो खूप पडले होते अगदी तुमची किडनी सुद्धा गायब झाली होती तुम्हीच सांगत होते आम्हाला आता त्यांचे डॉक्टर मग होते कुंकड गेली किल आता ते झालं गेलं आता नवीन सुरू आहे डाव नवीन सुरू आंदोलनामध्ये तुम्ही सर्वपक्षीय जिल्हा परिषद पंचायत समिती महापालिका विधानसभा लोकसभा या सगळ्या सदस्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही या आंदोलनाबरोबर या या आंदोलनाच्या सदर्भात मराठ्यांचा विषय मांडला चर्चा करा आणि हा मार्ग लागेल या सदर्भात तुम्ही त्यांना आवाहन केलं होतं यावेळेस तुमचं त्यांना आव्हान यावेळेसही माझं आव्हान आहे की मला राजकारणाकडे जायचं नाही काय काय आमदार बोलतात ना अमुक केलं तमुक केलं आमच्या पक्षाचं असं आमच्या नेत्याला तसं बोलले आम काय झालं तर त्या सगळ्या ज्यांचं ज्यांचं खूप दुखत आहे मागून पुढून त्यांना बा माझी विनंती आहे की तुम्ही काय करा तुमच्या नेत्याकडे जा तुमचं पोटसूळ बंद होईल मला राजकारणात नाही जायचं खऱ्यानं माझ्या समाजाला नाही जायचं तुमच्या नेत्याला जा आणि सांगा की त्यांचं ठरलेलं देऊन टाका एकदाच समाजाचं काय आरक्षण ठरलं आहे काय विषय ठरले देऊन टाका आणि नुसत्या सत्ताधाऱ्याबद्दलच नाही म्हणत तर विरोधी पक्षाचे सुद्धा सगळे जा आणि ह्या उपोषणाच्या काळातच पण तुम्ही जाताना दोन वर्षांनी या उपोषणाच्या काळातच उद्याच तुम्ही तुमच्या नेत्या इकडे सगळ्या पक्षाचे जाऊन बसान त्यांना सांगा त्यांचं ज्या ठरलेलं गोष्टी आहे त्यांना त्या ते द्या मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही माझं ध्येय आणि माझ्या समाजाचं ध्येय आरक्षण ते आम्हाला द्या तिकडं भांडा पण जर नाही दिलं तर त्याच्यानंतर माझ्या नावानं भाजप शिवसेना कोण कौन कोण आहे त्यांच्या आमदारांनी बॉम्बलायचं नाही की असं का करताय मग तुम्हाला आता संधी दिली आणि विनंती करून सांगतो चला सगळ्या आमदारांना की तुम्ही जा आणि तुमच्या नेत्यापुढे सरकारपुढे विषय मांडा आणि त्यांना सांगा हे विषय आजच्या आज मार्गी काढा मला राजकारणात जायचं नाही उगत बांबलायच नाही मग माग मग तुम्हाला बोलायला संधी नाही मी समाजाला साक्षी ठेवून सांगायला लागलोय आता समाजसुद्धा ऐकतोय चॅनलच्या माध्यमातून की आम्ही समाजाच्या वतीनं सगळ्या आमदारांना विनंती केली सत्ताधाऱ्यांच्या सुद्धा की तुमच्या नेत्याकडं जाऊन सांगा की त्यांचं आरक्षण द्या मग परत तुम्ही म्हणता तुम्ही विधानसभेला कसं काय आले पुढं तर तुम्हाला सांगितलं ना आता जा तर तुम्ही जा ती प्रश्न सोडून आले आम्ही येत नाही तुम्ही नाही गेले तर उद्या तुम्ही बोलायचं नाही समाज तुम्हाला बोलून देणार नाही कारण तुम्हाला आम्ही जा म्हणून सांगितलंय समाज एकाही आमदाराला बोलून देणार नाही कारण तुम्हाला तिकडे जा म्हलं तर तुम्ही गेले नाही आणि इकडे काय बोंबलता मग असा समाज तुम्हाला उद्या म्हणणार तुम्ही प्रश्न सोडा धन्यवाद